हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर कालच्या तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर नक्की पहा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी अर्धा व्हिडिओ शेअर केलेला, तर त्याच्यानंतर सगळेजण आम्ही आवरून चाललेलो बाहेर आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कोणता स्पॉट आहे. तर इकडं थोडंसं अर्धा रोड क्रॉस केल्यानंतर पूर्ण असा थोडा थोडा घाट घाट सुरू होतो आणि हे माझं एकदम फेवरेट प्लेस आहे. मला खूप आवडतं tamhini ghat. तर जवळजवळ म्हणजे 3-4 वेळेस जाऊन आले मी आणि नेचर आणि एवढं एकदम मस्त वाटतं ना, मला तर खूप फ्रेश वाटतं तिकडे गेल्यानंतर. तर असे छोटे छोटे असे घाट चालू आहेत रोडमध्येच. पूर्ण प्रवास असा छान एन्जॉय करत गप्पा वगैरे मारत आम्ही इथं पोहोचलो. तर इथं जे आहे तर नदीचं पात्र जे होतं ते खूप मोठं होतं, कारण पुढं धरण होतं, त्यामुळं पाणी वगैरे इकडं जास्त होतं. आणि इथला व्ह्यू कसा आहे तर तुम्ही पाहू शकता. जेवण वगैरे आम्ही घरूनच करून आलेलो, त्यामुळे इथं तर काही नाही करणार. आणि आज ऑड म्हणजे वीक डेज आहे, त्यामुळं जास्त गर्दी वगैरे नव्हती इथं, त्यामुळं थोडंसं रिकामं रिकामं होतं. तर त्याच्यानंतर फोटो सेशन वगैरे आम्ही फोटो वगैरे छान काही क्लिक केले आणि मग नंतर इथून पुढं गेलो.
कंटाळा असंच आता छोटे छोटे स्पॉट बघत जायचं. तेच तर म्हणजे पाऊस पाहिजे होता. फोटो वगैरे क्लिक करून पुढे एक 15 मिनटाच्या अंतरावरती आम्ही इथं थांबलेलो होतो. इथं रेस्टॉरंट होतं हे. तर आम्ही घरनं थोडीशी चपाती भाजी आणलीच होती करून, कारण लहान मुलं बाहेरचं काही खातात तर नाही खातात, त्यामुळं थोडंसं घरनं करून आणलेलं. तर इथं गाडी वगैरे पार्क केलेली आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवताना मग मला कळलं की परीनं जे होतं तर ते माझ्या थोडंसं परीचं काजळ माझ्या डोळ्याला सॉरी गालाला लागलं होतं. तर तसंच होते मी परत म्हणजे इथं काजळ जे आहे तर घरी बनवलेलं, त्यामुळे तर लगेच निघत नाही, तर तसंच राहिलं होतं ते. आणि इथंच गाडी पार्क करून आम्ही इथं बाजूलाच ओढा होता छोटासा, तर तिथून आता असा क्रॉस करायचा होता म्हणून आम्ही चाललेलो होतो. तर इथं आल्यानंतर एवढं फ्रेश वाटतं ना, स्पेशली ज्यांना डोंगर वगैरे आवडतात, निसर्ग असा झाडी वगैरे आवडतात, तर त्यांना खूप छान वाटतं इथं. तर त्याच्यानंतर मग रेस्टॉरंटच्या बाजूनेच अशी इथं वाट होती, तर इथूनच आम्ही चाललेलो.
जरा थांब की पाण्यात जरा खेळ. तुम्ही तर आला नाही पाण्यात.
तर पाण्याचा खळखट आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला कळलं असेल कसं आहे. तर इथं सेल्फीज वगैरे किंवा फोटो सेशन चालू होतं, इथं काही लोक होते. तर त्याच्यानंतर मग आम्ही थोडं थोडं, पाणी जास्त नव्हतं बिलकुल, पण थोडंसं दगड जास्त म्हणजे स्लिपरी वगैरे असू शकतात, त्यामुळे थोडंसं हळूहळू गेलो इथून. तर आम्ही नंतर मग इथून क्रॉस करून पलीकडे गेलो. आणि इथं या ताई जे होत्या तर त्या खेकडे वगैरे पकडत होत्या, तर त्यांचा तो व्यवसायच असावा, म्हणजे फिश वगैरे, फिशिंग वगैरे किंवा खेकडे वगैरे पकडून असे विकत असतील ते. तर इथं नंतर मग गाडी पार्क करून आम्ही जेवणासाठी थांबलो, कारण रेस्टॉरंटमध्ये पण होती जागा, पण म्हटलं थोडंसं आज बाहेर जाऊ बसू, म्हणून मग इथंच थोडंसं शेत वगैरे होतं आणि सगळं तर डोंगरच आहे, तर त्याच्या बाजूला मग शेताच्या बाजूला मग इथं आम्ही थोडंसं थांबलो आणि मग इथं बसून जेवण केलं छान. तर जेवणामध्ये मग अशीच सांगितलं मी चपाती भाजी बनवून नेली होती आणि थोडेसे भजी वगैरे घेतले. तर भजी वगैरे एवढे काही टेस्टी नव्हते, म्हणजे पूर्ण वेगळेच होते कसे, तर तरीही ते घेतले आणि एक प्लेट 80 ते 100 रुपयाला होती. नंतर मुलांसाठी म्हणून फ्रेंच फ्राईज घेतलेले होते, तर तेही थोडेसे 100 रुपीजले होते, एकदम 100-150 ग्रॅम असतील एवढेच. थोडंसं जेवण किंवा food वगैरे आहे तर ते इकडं महाग असतं जास्तच आणि क्वालिटी कशी असेल याची काही गॅरंटी नाही, कारण इकडे जास्त हॉटेल्स वगैरे नाही आहे, तर त्यामुळे ऑप्शन नसतो. त्यामुळे शक्यतो जर कोण गेलं तर घरूनच कॅरी करून नेलेलं बरं येते. त्यानंतर मग इथं आम्ही छानसं जेवण वगैरे केलं आणि मग इथून पुढं गेलो.
जेवण वगैरे करून मग इथं खालच्या साईडलाच जिथं गाडी पार्क केलेली होती त्याच्या खालच्या बाजूला असा हा मागाशी दाखवलेला ओढा होता. इथूनच मागाशी आम्ही आलेलो होतो. तर इथं खूप सारे लोकं होते, एन्जॉय करत होते स्विमिंग वगैरे. पाणी एवढं नव्हतं, थोडं थोडं पाणी होतं, त्यामुळे लहान मुलं वगैरे खेळू शकत होते इथं. छान सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं आणि मुलं वगैरे थोडीशी आंघोळ वगैरे केली सगळ्यांनी. सार्थकला पोहायला येत होतं, त्यामुळे तो ट्राय केला त्यानं, थोडंफार पोहला वगैरे. पण पाण्यामध्ये जास्त म्हणजे पाणीच नव्हतं, त्यामुळे जास्त पोहता वगैरे येत नव्हतं. तरी खूप सारे सगळ्यांनी एन्जॉय केलं, छान पाण्यात वगैरे खेळत होते. आणि परीला तर खूप सारं म्हणजे पाण्यात खेळायला एवढं आवडतं की ती पण पाणी म्हणजे बघितलं तर ती बसलीच होती, तर त्यामुळे तिलाही खेळू दिलं आज, कारण घरी तर काय जास्त एकटी एकटीच असतात. तर आज खूप छान सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि आजचा दिवस जो होता तर तो खूप छान गेला. ह्याच्यानंतर मग थोडंसं आम्ही एक दोन ठिकाणी थांबलो, फोटोज वगैरे काढले आणि नंतर मग घरी गेलो.
जेवण वगैरे केल्यानंतर सगळे मुलं वगैरे झोपी गेलेले. तर मेन जो धबधबा जो आहे तर tamhini waterfall तर हा आहे. तर इथं पाणी आता म्हणजे कदाचित एखादा आठवडा पाऊस नाही झालेला, त्यामुळे पाणी खूप कमी आहे आणि गर्दी बिलकुलच नव्हती. पण मेन खूप मोठा आहे हा waterfall. तर पूर्ण असा डोंगरातून हे पूर्ण जेव्हा पाणी असतं तेव्हा हे भरलेलं असतं आणि लोक पण इथं प्रचंड असतात, खूप गर्दी असते. आणि मग फायनली आम्ही घरी गेलो. जाताना आम्हाला थोडंसं ट्रॅफिक पण लागलं. तर पुण्यापासून एक 100 ते 150 किलोमीटरच्या अंतरावर हा waterfall आहे आणि इकडं गेलं ना एवढं छान वाटतं. तरी आज पाऊस नाही आहे त्यामुळे थोडंसं म्हणजे असं वातावरण जो हे होतं ते वेगळं होतं. जर पाऊस असला तर पूर्ण असं हे ढग जे आहे तर ते पूर्ण असं डोंगराला वगैरे असे लागलेले असे दिसतात. एवढं छान वाटतं, खूपच छान वाटतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.